विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं हे अठरावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन तीन आणि चार फेब्रुवारी म्हणजे आज आणि उद्या कवयित्री बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीमध्ये आपण आयोजित केलेलं आहे आणि त्याची सुरुवात महात्मा बळीराजा स्मारकापासून सांस्कृतिक विचार यात्रेनं आपण करत आता या उद्घाटन सत्रापर्यंत पोहोचलेलो आहे. मला आपल्या सर्वांना धन्यवाद द्यायचे आहेत ते याच्यासाठी, काही आनंदाचे प्रसंग आपल्याकडे आहेत, म्हणजे आपल्या डोळ्यात खरं तर एका डोळ्यात आनंदाश्रू आहेत आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू आहेत. ज्या सामाजिक राजकीय पार्श्वभूमीवर आपण हे अठरावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन घेतो आहे, प्रास्ताविकामध्ये पाटील सरांनी ज्याचा उल्लेख केला, म्हणजे फार जुनी गोष्ट आम्ही करत नाही आहोत, मनुस्मृतीच्या काळात काय घडत होतं तर अगदी डोळसपणे अवतीभोवतीचा संपूर्ण भवताल पाहिला तर आम्हाला ज्या घटना दिसतात, ज्या महात्मा गांधींच्या नावानं विद्यापीठ चालतं त्या महात्मा गांधींच्या विद्यापीठामध्ये त्यांची पुण्यतिथी, त्यांचा स्मृती दिन साजरा करण्यासाठी बंदी करतात, या पद्धतीचा काळ आपण अनुभवतोय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जागर करणाऱ्या कलाकारांना मारहाण केली जाते. त्याच्या अगोदर विद्यार्थी कार्यकर्ते आपले जे लढतात की या शिक्षण क्षेत्रामधला मनुवाद मनीवाद थांबला पाहिजे, त्यांच्यावर हल्ले होण्याचं प्रमाण हे आपल्याला वाढत असताना दिसतंय. आणि त्यात सदाशिव पेठी पुण्यामध्ये, पुण्याचं विभाजन दोन भागामध्ये, पूर्वेकडे जिजाऊंचा लाल महाल आणि महात्मा फुल्यांचं राहतं घर फुलेवाडा आहे आणि पश्चिमेच्या बाजूला सगळी टिळक संप्रदाय आहे. आणि त्या टिळक संप्रदायी पुण्यामध्ये शंकराचार्य येतात आणि जाती व्यवस्था किती महत्वाची आहे आणि तिचं पुनरुज्जीवन झालं पाहिजे असं म्हणतात. या माहोलमध्ये आपण हा अठरावा विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचा घाट घातलाय. मला ह्यांना सांगायचंय की जे भगतसिंगांनी सांगितलं होतं, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, या हिमतीनं आम्ही सर्व विद्रोही इथे उभे राहिलेलो आहोत. हे संमेलन संघटित करत असताना एक आनंदाचा प्रसंग असा आहे की विद्रोही सांस्कृतिक चळवळ एकोणीसशे नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा म्हणजे पंचवीशी मध्ये आली आहे चळवळ. पंचवीस वर्ष हा विद्रोहाचा पेटता पलिता घेऊन आपण महाराष्ट्रभर या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन वाल्यांना त्यांची अक्कल नेमकी किती आहे, ते नेमका कोणता व्यवहार करतायत, ते कसे विषमतावादी मूल्यांचा पुरस्कार करतायत, याची कान उघडणी आपण करत आलो. आणि मला सांगायला आनंद होतोय की नाशिक पासून त्यांचा आणि आपला आमना सामना सुरू झालेला आहे आणि या आमन्या सामन्यामध्ये दरवर्षी तिकडच्या खुर्च्या रिकाम्या आणि आपल्याकडे तरुणाईचा जल्लोष आहे. मी असं मानते की हा विचारांचा विजय आहे. महात्मा फुल्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं, ग्रंथकार सभेमध्ये आमचे ग्रंथकार नाहीत, आमच्या हिताचं महात्मा फुल्यांनी नेमका शब्द वापरलाय, अखिल मानवाचं हित होईल असं बीज त्यांच्या ग्रंथांमध्ये नाही, सबब त्यांच्या ग्रंथकार सभांमध्ये सहभागी होऊ नका, हे महात्मा फुल्यांनी आपल्याला सांगितलं. आणि आपण आपल्या स्वतंत्र ग्रंथकार सभा, आपले लोक लिहा कविता करायला लागले, कादंबरी करायला लागले, वैचारिक लेखन करायला लागले. आपल्या साहित्यिकांचं, विचारवंतांचं, कलावंतांचं आपण पर्यायी संमेलन सुरू केलं आणि ते आज या उंचीला पोहोचलंय, याचा खरोखर विद्रोही सांस्कृतिक चळवळीला आनंद आहे. मला आठवतंय ते पहिलं संमेलन अखिल भारतीयच भरलं होतं दादर. संध्याताई इथे सांगेल, वंदनाताई आली ती सांगेल, दादर म्हणजे भाग कोणता आहे, कोणाचा आहे, कसा आहे. अण्णाभाऊंनी त्यांच्या लावण्यांमध्ये, गाण्यांमध्ये सांगितलंय मुंबईबद्दलचं वर्णन. आणि तिथे साहित्यिकांना बैल म्हटलं गेलं होतं दादरला संमेलन होत असताना. रमाबाई आंबेडकर नगरमध्ये गोळीबार केला गेला होता. आम्ही म्हटलं त्या संमेलनाचा फक्त निषेध नाही, तुमच्यावर फुली मारून आम्ही आमचा स्वतःचा पर्याय निर्माण करणार आहोत. आणि म्हणून दादरच्या विरोधात कामगार कष्टकऱ्यांची वस्ती असणाऱ्या धारावीमध्ये पहिलं विद्रोही साहित्य संमेलन आपण संघटित केलं. आपण हे म्हटलो, अरे काय प्रमाण भाषेचं घेऊन बसलास दादा, कोणी ठरवलं की अमुक एक भाषा प्रमाण भाषा असते? आमच्या पिढ्या, आम्ही शेतकरी, आम्ही कष्टकरी, आमचे लोक सर्वजण जर पाणी म्हणत असतील तर प्रमाण भाषा ठरवत पाणीला पाणी कोणी ठरवलं हा प्रश्न आपण उपस्थित केला. भाषा आम्ही ज्या बोलतो त्या आमच्या जीवन जगण्यातून आलेल्या आहेत, त्या भाषा आम्हाला वाण्या बामणांनी भेट दिलेल्या नाहीत. आमच्या पूर्वजांनी कष्टातून आमच्या भाषाच्या निर्मितीसाठी प्रयत्न केले. अरे बोली भाषा म्हणजे दुय्यम, त्यांच्या या व्यवहारावर आपली फुली आहे, त्यांचा हा व्यवहार आपल्याला मान्य नाही. अरे भाषा किती प्रकारच्या आहेत, भाषांमध्ये किती विविधता आहे याची जाणीव सुद्धा पलीकडच्या मंडपात नसणारे लोक आहेत. आणि आम्ही म्हणतोय आम्ही लोकभाषेचा गौरव करणारी लोक आहोत, लोकभाषा जगणारे आहेत. आपण जी वैचारिक दिंडी काढलेली आहे त्याच्यामध्ये अहिराणी, आदिवासी सर्व बोलींचा समावेश, सर्व संस्कृतींचा समावेश केला. पहिल्या साहित्य संमेलनामध्ये दादर दादरच्या विरोधातल्या धारावीमधल्या, ज्याची अध्यक्षता बाबूराव बागुल यांनी केली होती आणि उद्घाटक डॉक्टर आह साळुंके सर होते. परिसंवादाचा विषय आजही मला आठवतो, आपण घेतला होता मराठी साहित्यामध्ये नव्या राहण्याची गरज. आणि मला आज हे सांगताना आनंद होतोय की पंचवीस वर्षानंतर त्या संमेलनामध्ये समर खडस हे सहभागी झाले होते. त्या परिसंवादामध्ये किशोर ढमाले होते. का सांगत होती ही सगळी मंडळी? समर खडस, किशोर ढमाले यांनी परिसंवादात हा प्रश्न उपस्थित केला. अरे या देशाचा साहित्य संस्कृतीचा इतिहास काय आहे? आमच्या स्त्री पुरुष तुलनाकार, मराठा ज्या मराठा समाजाच्या संपूर्ण वातावरणात वाढलेल्या ताराबाई शिंदे आहेत. ताराबाई शिंदेंनी स्त्री पुरुष तुलना पुस्तक लिहिलं, पण ताराबाईंचं हे क्रांतिकारी पुस्तक जे भारतातल्या पुरुष सत्तेवर प्रहार करतं ते आम्हा बहुजन समाजापर्यंत पोहोचायला एकोणीसशे पंच्याहत्तर साल उजाडतं. हा तुमचा साहित्याचा व्यवहार, तुमचा चिटूरभर माणूस म्हणजे अखिल भारतीयच्या सगळ्या इतिहासात तुम्ही त्यांचे अध्यक्ष पहा. पहिले प्रथम अध्यक्ष सर्व एक जातीय, जात सांगायची गरज आहे? बरं ते नाही मिळत साहित्यिक म्हटल्यानंतर शोधाशोध करतात. आणि शोध मी नाही सांगत आहे, मराठी साहित्य संमेलनाच्या साठ संमेलनांचं अध्यक्षांचं पुस्तक लिहिलं गेलंय. त्यात काय लिहिलंय हे आम्ही वाचायला लागल्यावर आम्हाला कळतंय की कुठल्याच संमेलनाचा अध्यक्ष सापडत नव्हता, म्हणून शेवटी व्यायामावर पुस्तक लिहिलेल्या एका माणसाला अध्यक्ष केलं, पण बहुजन समाजातल्या केलं गेलं नाही. अरे तुमच्या याच साहित्य संस्कृतीला आमचा सवाल आहे आणि म्हणून आमचा विद्रोहाचा जागर आहे. आम्ही हे सांगतो, शिवाजी महाराजांचा इतिहास काय काय नावं सांगितली गेली. आता आमच्या धडावर आमचं डोकं आहे आणि आमचे साहित्यिक, आमचे विचारवंत छत्रपती शिवरायांच्या गुरु राजमाता आणि जगद्गुरु तुकोबाराय होता हे लिहितात. मला वाटतं ही विद्रोहाची परंपरा आहे आणि त्याचा वारसा आपण सर्वजण घेऊन निघालेलो आहोत. जागतिकीकरणाच्या युगात कोण जात्यात कोण सुपात असा विचार आपण या विद्रोही साहित्य संमेलनामधून औरंगाबाद मधून घेतलेला होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही संमेलनं झालेली आहेत आणि आज खानदेशमध्ये हे अठरावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन होत आहे. हे संमेलन संघटित करताना आनंद याचा आहे की ज्याची अध्यक्षता डॉक्टर वासुदेव मुलाटे सर करतात. वासुदेव मुलाटे सर, तुम्हाला विद्रोही सर्व तमाम विद्रोही हे सलाम करतात. दीड हजार ग्रंथ ज्यांनी, दीडशे ग्रंथ ज्यांनी लिहिलेले आहेत आणि काय झेंडा घेऊन उभे आहेत. अरे आमचा साहित्यिक तुमचा व्यायामावर एक पुस्तक लिहिलेला बामण असा नसतो रे बाबा. आमचे साहित्यिक हे असे असतात, गांधी कधीच मरत नाही असा सांगणारा आमचा साहित्यिक विद्रोहीचा अध्यक्ष आहे. आमचे वासुदेव मुलाटे सर म्हणजे ग्रामीण साहित्याचा झेंडा ज्यांनी कधीच खाली पडू दिला नाही, त्यांचे काही काही सहकारी पलीकडे उडी मारून गेले. सर तुम्ही आम्हाला याच्यासाठी विद्रोही वाटता, तुम्ही घेतलेला ग्रामीण साहित्याचा झेंडा कधीच पडू दिला नाही आणि म्हणून विद्रोही सांस्कृतिक चळवळ तुम्हाला सलाम करते. आमचे अध्यक्ष असे आत्माराम कनीराम राठोडांसारखे, जे प्रश्न विचारतात व्यवस्थेला आपल्या कथांमधून, जे प्रश्न केवळ प्रश्न नाही तर आपल्या गोर बंजारा भाषामध्ये कथा लिहून त्यांनी बाबासाहेबांच्या आणि अन्य लोकांच्या कथा या नव्यानं संस्कृती निर्माणासाठी, संस्कारासाठी निर्माण केलेल्या आहेत. आत्माराम कनीराम राठोड यांचं एक वाक्य म्हणजे आम्हाला स्लोगन वाटत राहिलेलं आहे. ते असं सांगतात की अं विसरली मी आता, म्हणजे सारांश असा आहे, कृष्ण नको संगरास सिद्ध मी, युद्ध व्हावे भारती, सेनापती बुद्ध हवा, कृष्ण नको सारथी, असं म्हणणारे आत्माराम कनीराम राठोड हे विद्रोहीचे अध्यक्ष राहिलेले आहेत. ही एक मोठी परंपरा आहे जी आपल्या सर्व महामानवांचा विचार घेत ही पुढे चाललेली आहे. आणि हा विद्रोहाचा जागर यामध्ये दिवसेंदिवस मी आनंदाने या भागासाठी सांगतेय. तर आम्ही हे नमूद करू इच्छितो प्रामाणिकपणे की अठरावे विद्रोही मराठी साहित्य संमेलनामध्ये आम्ही इथे बैठका घेतल्या, ज्या मिटिंगा घेतल्या, जे काम केलं त्यात सर्वात जास्ती उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या या माझ्या सगळ्या भगिनी, या माझ्या मैत्रिणी आहेत. आणि आम्ही निर्धार केला या संमेलनाच्या निमित्तानं, बरोबर आहे, आमचा नाद करायचा नाही.
हे आम्ही प्रत्येक मीटिंग मध्ये सांगत आलो. आणि आम्ही काय आहोत म्हणजे भाषण म्हणू नका, सिद्धांत म्हणू नका, मीटिंग म्हणू नका, पाहुण्यांचं काय पाहुणचार करायचा म्हणू नका, सर्व प्रकारची कार्य तुम्ही बायकांवर विशिष्ट पद्धतीचे श्रम लादले आम्हाला गुलामी ठेवण्यासाठी, पण आम्ही तेच श्रम आज मुक्तीसाठी वापरतोय याचा आम्हाला फार आनंद आहे. आजच्या दिवशी वेळेचं संपूर्ण नियोजन बघता हा विद्रोहाचा जागर आपल्या सर्व भगिनींना, तरुण पिढीला पुढे घेऊन जायचा आहे, एवढंच या निमित्तानं बोलते आणि थांबते. सत्य की जय हो.